एक वेळचा प्रसंग आहे, जेव्हा महाभारत होणार होतं तेव्हा दुर्योधन आणि अर्जुन कोणाकडे गेले? देवाकडे गेले. आणि महाभारत सुरू होण्यापूर्वी शकुनी मामा अर्जुनाला भेटला आणि त्यांना सांगितलं, "ए दुर्योधन, इथे सर्वांचे सैन्य आले, परंतु जो द्वारकेचा राजा आहे ना, त्याचं सैन्य आलं नाही." तर दुर्योधन म्हणते, "मामा, ते सैन्य कोणाकडून जाईल? पांडवाकडून जाईल." मामा म्हणतात, "जाऊन यायला काय हरकत आहे?" आता असे बरेच मामा आहे, जाऊन यायला काय हरकत आहे? दुर्योधन म्हणते, "ठीक आहे मामा, काही प्रॉब्लेम नाही." नंतर दुर्योधन तिथं आला आणि देव काय करत होते? आराम करत होते. देव झोपलेले होते. आता तुम्ही म्हणता, देव झोपतात बी काय? <laughs> देव झोपले तर आपण जागे राहतो काय? नाही, नाही, पण देव झोपतात. जेव्हा एकादश असते, त्याला आपण मोठे आषाढ एकादशले काय म्हणतो? देवशयनी एकादशी. म्हणून देव आराम सुद्धा करतात. देव झोपलेले होते आणि झोपल्यानंतर दुर्योधन आला आणि देवाच्या चरणाजवळ बसला. आणि चरणाजवळ बसल्यानंतर काही वेळ झाला, त्याला वाटलं देव कधी उठतात कधी नाही. नंतर त्याला वाटलं आपण देवाच्या डोक्याजवळ बसावं. कुठं बसावं? कुठं? जाऊ का मी घरी? तुम्हाला माहित आहे याचं घर बी अटीच आहे. डोक्याजवळ बसला आणि डोक्याजवळ बसल्यानंतर काही वेळाने अर्जुन आला आणि अर्जुन देवाच्या चरणाजवळ बसला. चरणाजवळ बसल्यानंतर देव उठले आणि म्हणतात, "अर्जुना, सांग, कशाकरिता आला?" तर दुर्योधन म्हणते, "देवा, मी आलो," म्हणते पहिले. देव म्हणते, "बरं, सांग, कशाकरिता आला? आता भारत युद्ध, महाभारत होणार आहे, तर तुझे सैन्य कोणाकडूनच गेलं नाही, तर तुझं सैन्य पाहिजे होतं." देव म्हणतात, "माझं सैन्य मी तुला देतो, पण माझी एक अट आहे." काय आहे? एक अट आहे. माझं सैन्य त्याला देईल, पण मी त्यात नसणार, आणि मी ज्यात असणार त्यात माझं सैन्य नसणार. एक म्हणजे माझं सैन्य इकडे जाईल तर मी त्यात नसणार, आणि मी ज्याच्याकडून जाईल, हातात धनुष्य घेणार, युद्ध घेणार, फक्त ज्ञानाच्या चार गोष्टी सांगेल. देव म्हणते, दुर्योधन म्हणते, आता चहा पाण्याच्या लायकीचा नाही म्हणते. म्हणून देवा, आम्हाला तुझं सैन्य पाहिजे. देवाचं सैन्य दुर्योधनाने घेतलं आणि दुर्योधन निघून गेला. दुर्योधनाला बुद्धी कुठे होती महाराज? अरे, जीवनात जर मोठे व्हायचं असेल तर संतांच्या चरणाजवळ बसायचं, देवाच्या चरणाजवळ बसायचं, डोक्याजवळ नाही. जो डोक्याजवळ बसला तो जीवनात कधीच मोठा होत नाही. म्हणून असं करता दुर्योधन निघून गेला आणि देवाने अर्जुनाकडे पाहिलं आणि स्मित हास्य केलं. "अर्जुना, हार तेरी निश्चित है, हार तेरी निश्चित है, तू रहेगा उदास. माखन ले गया दुर्योधन, छाछ बची है तेरे पास." आता अर्जुन बी हुशार होता. अर्जुन म्हणे, "देवा, नाही, नाही, नाही. जीत मेरी निश्चित है, मैं न रहूंगा. जीत मेरी निश्चित है, मैं न रहूंगा उदास. माखन ले गया दुर्योधन, लेकिन माखन चोर है मेरे पास."